दक्षिण काशीतील जुन्या पैठणमधील महाराष्ट्रीयन पंचांग नोंदीप्रमाणे प्रसिद्ध नागघाटावर दोन फेब्रुवारी रविवारी रोजी वसंत पंचमी शिवपर्वावर संत ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्यामुखी वेद वधून सातशे अडतीस वर्षे पूर्ण झाल्यामुळे दगडी रेड्याच्या मूर्तीचा महाअभिषेक ज्ञानेश्वर महाराज यांचे नातेवाईक चौतीसव्या पिढीतील श्री अरुण जावळे पैठणकर यांच्या हस्ते पुरोहित रवींद्र जोशी तथा गणेश जोशी यांच्या मंत्रोच्चारात करण्यात आला. यावेळी बंडेराव जोशी, दिनेश पारीख यांनी मनोगत व्यक्त केले. पैठण कुंभमेळा पुरोहित संघाचे कमलाकर शिवपुरी व पुरोहित बापू गरके यांनी ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्यामुखी वेद बोलवलेल्या प्रसंगाचे व शुद्धीपत्राचे वाचन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गणेश गुरव, अनिल सराफ, ईश्वर मस्के, प्रभाकर गिरे, संतोष छडीदार, पवन जोशी, प्रसाद खिस्ती, सचिन जाधव, पंढरीनाथ फुलझळके, कांता वरकड, शहादेव लोहारे, शेखर गोबरे, भालचंद्र बेंद्रे, पियुष सराफ, गोविंद शिंदे, लालू सराफ, संतोष कुलकर्णी, मिलिंद नाईक आदींनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी भक्तांनी ज्ञानेश्वर महाराज प्रतिमेवर व रेडा मूर्तीवर पुष्पवृष्टी केली. महाआरतीने कार्यक्रमाची सांगता झाली. केंद्र सरकारने नागघाट परिसरातील त्यांच्या ताब्यातील राष्ट्रीय स्थळ म्हणून जाहीर झालेल्या अठ्ठावीस एकरमधील उपद्रवक वेड्याबाबळीची झाडी झुडपे काढून नष्ट होणारी पालथी नगरी वाचवावी, त्या ठिकाणी हिरवळ लावून परिसर सुशोभित करून पर्यटकांना पाहण्यासाठी मुक्त करावा. या कामी महाराष्ट्र शासनाने पुढाकार घ्यावा. तसेच मराठवाडा विभागीय राज्य पुरातत्व विभागाने नागघाट स्थळ राज्य स्मारक म्हणून जाहीर करावे, अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. संत ज्ञानेश्वर महाराज तथा नागघाट भक्त मंडळाच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.